आकाशवाणी MUMBAI. नम्रता कडू प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबतच्या विधानावरून गदारोळ झाल्यानं आज संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विधानपरिषदेच्या सभापतीपदासाठी महायुतीचे उमेदवार राम शिंदे यांचा एकमेव अर्ज दाखल. बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट मालिकेतला ब्रिस्बेन इथं झालेला तिसरा कसोटी सामना अनिर्णित. भारताचा अष्टपैलू क्रिकेटपटू रविचंद्रन अश्विनची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. आणि लापता लेडीज हा चित्रपट ऑस्कर पुरस्काराच्या शर्यतीतून बाहेर. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबतच्या विधानावरून गदारोळ झाल्यानं आज संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आधी दुपारी दोन वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल राज्यसभेत बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याचा आरोप करत लोकसभेत विरोधी पक्ष सदस्यांनी आज प्रचंड गदारोळ केला. सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यावर लगेचच CONGRESS, द्रमुक आणि डाव्या पक्षाच्या सदस्यांनी शहा यांचा निषेध करणाऱ्या घोषणा द्यायला सुरुवात केली. संसदीय कार्य राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल आणि सत्ताधारी सदस्यांनी त्याला हरकत घेतली. उलट CONGRESSनेच कायम बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला असल्याचा आरोप मेघवाल यांनी केला. केवळ राजनैतिक गरज म्हणून CONGRESSला डॉक्टर आंबेडकरांबद्दल आदर व्यक्त करावा लागला असं ते म्हणाले. दोन्ही बाजूंनी घोषणा सुरू राहिल्यानं सभापती ओम बिर्ला यांनी दोन वाजेपर्यंत कामकाज स्थगित केलं. नंतरही गदारोळ चालूच राहिल्यानं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेतही CONGRESS, द्रमुक, राजद, आम आदमी पार्टी आणि इतर विरोधी सदस्यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांच्या विधानाचा निषेध करणाऱ्या घोषणा दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांसाठीच अतिशय आदरणीय आहेत असं अध्यक्ष जगदीप धनखड यांनी सांगितलं. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू म्हणाले की काल अमित शहा डॉक्टर आंबेडकरांबद्दल अतीव आदरानेच बोलले होते. मात्र CONGRESSने डॉक्टर आंबेडकरांच्या हयातीत आणि नंतरही त्यांची अवहेलना केली. लोकसभा निवडणुकीत त्यांना पराभूत करण्याचं कारस्थान केलं असा आरोप त्यांनी केला. CONGRESSने केवळ मतपेटीच्या राजकारणासाठी बाबासाहेबांच्या नावाचा वापर केला असं ते म्हणाले. गदारोळ चालूच राहिल्यानं अध्यक्ष जगदीप धनखड यांनी दुपारी दोन वाजेपर्यंत कामकाज स्थगित केलं. नंतरही गदारोळ चालूच राहिला आणि कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. CONGRESSने आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनेकदा अपमान केला असून आपली कृत्य CONGRESSला आता लपवता येणार नाहीत असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या डॉक्टर आंबेडकरांबाबतच्या विधानावरून आज संसदेत गदारोळ झाला. त्यासंदर्भात त्यांनी समाजमाध्यमावर प्रतिक्रिया दिली आहे. CONGRESS सत्तेवर असताना दलित समुदायातल्या अनेकांची हत्या झाली असा आरोप त्यांनी केला असून अनुसूचित जाती जमातींसाठी CONGRESSनं काहीही केलं नाही असंही मोदी यांनी म्हटलं आहे.
राज्य विधानपरिषदेच्या सभापतीपदासाठी महायुतीच्या वतीनं राम शिंदे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, उदय सामंत आणि जयकुमार रावल हे मान्यवर नेतेही उपस्थित होते. महाविकास आघाडीनं मात्र अद्याप कोणत्याही उमेदवाराच्या नावाची घोषणा केलेली नाही. तसंच दुपारी बारा वाजेपर्यंत अन्य उमेदवाराचा अर्ज दाखल झाला नसल्यानं राम शिंदे यांच्या बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झाला आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी विधानसभेचं कामकाज सुरू झाल्यावर औचित्याचे मुद्दे चर्चेसाठी घेण्यात आले. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा मुद्दा आज विधानसभेत CONGRESSचे नितीन राऊत यांनी उपस्थित केला. मंत्री आशिष शेलार यांनी त्याला हरकत घेऊन राज्यसभेतले विषय या सभागृहात घेता येणार नाहीत असं सांगितलं. MUMBAI त झालेल्या विशेष अधिवेशनात राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाची चर्चा विधानपरिषदेत पुढे सुरू झाली. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या राज्यसभेतल्या वक्तव्याचा मुद्दा विधानपरिषदेत उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. मात्र उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यासह सत्ताधारी सदस्यांनी यावर आक्षेप घेतला. यावर विरोधकांनी घोषणाबाजी करत सभात्याग केला. दरम्यान विधानपरिषदेत आज विविध विधेयकं संमत करण्यात आली. MAHARASHTRA सार्वजनिक विद्यापीठ, MAHARASHTRA खाजगी विद्यापीठे सुधारणा विधेयक तसंच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका तात्पुरत्या पुढे ढकलण्यासाठीचं विधेयक यांचा त्यात समावेश होता. दरम्यान शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करून विरोधकांनी आज विधानभवन परिसरात निदर्शनं केली. विधिमंडळाचं कामकाज सुरू होण्यापूर्वी विरोधकांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विधानभवन परिसरात आंदोलन केलं. वाईट परिस्थितीमुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत. सोयाबीन, कापसाला योग्य भाव नाही, धानाला बोनस नाही, त्यामुळे सरकारनं शेतकऱ्यांवरचा अन्याय दूर करावा अशी मागणी विधानपरिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारत आणि ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट मालिकेतला ब्रिस्बेन इथं झालेला तिसरा कसोटी सामना अनिर्णित राहिला. आज सामन्याच्या अखेरच्या दिवशी भारताचा पहिला डाव कालच्या धावसंख्येत आठ धावांची भर घालून दोनशे साठ धावांवर आटोपला. त्यानंतर ऑस्ट्रेलियानं दुसऱ्या डावात वेगानं धावा करत सात बाद एकोणनव्वद धावा झाल्या असतानाच डाव घोषित केला आणि पहिल्या डावातल्या एकशे पंच्याऐंशी धावांच्या आघाडीसह भारतासमोर विजयासाठी दोनशे पंच्याहत्तर धावांचं आव्हान ठेवलं. मात्र भारताच्या दुसऱ्या डावात केवळ दोन षटकं आणि एक चेंडूचा खेळ झाल्यावर पंचांनी अपुऱ्या प्रकाशामुळे खेळ थांबवला. त्यानंतर पावसानं हजेरी लावल्यानं खेळ पुन्हा सुरू होऊ शकला नाही. अखेरीस सामना अनिर्णित राहिल्याचं घोषित केलं गेलं.
ऑस्ट्रेलियाच्या पहिल्या डावात एकशे पन्नास धावा करणारा ट्रॅव्हिस हेड याला सामनावीराच्या किताबानं गौरवलं गेलं. या मालिकेतला चौथा सामना येत्या सव्वीस डिसेंबरपासून मेलबर्न इथं सुरू होणार आहे. आतापर्यंत झालेल्या तीन सामन्यांमध्ये दोन्ही संघांनी प्रत्येकी एका सामन्यात विजय मिळवल्यानं मालिका एक एक अशी बरोबरीत आहे. भारताचा अष्टपैलू क्रिकेटपटू रविचंद्रन अश्विन यानं आज अडतिसाव्या वर्षी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेत असल्याची घोषणा केली. ऑस्ट्रेलियात सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट मालिकेतला तिसरा कसोटी सामना अनिर्णित राहिल्यानंतर त्यानं आपण निवृत्त होत असल्याचं जाहीर केलं. या मालिकेतल्या पहिल्या सामन्यात अश्विननं भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं. या सामन्यात त्यानं त्रेपन्न धावात एक गडी बाद केला. हाच त्याच्या कारकिर्दीतला अखेरचा कसोटी क्रिकेट सामना ठरला. सहा नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी वेस्ट इंडिज विरोधात दिल्ली इथं झालेल्या कसोटी सामन्यात पदार्पण केल्यानंतर अश्विननं आतापर्यंत एकशे सहा कसोटी क्रिकेट सामन्यात भारताचं प्रतिनिधित्व करत पाचशे सदतीस बळी घेतले आहेत. कसोटी क्रिकेटमध्ये अनिल कुंबळे पाठोपाठ भारताच्या वतीनं सर्वाधिक बळी घेणारा दुसऱ्या क्रमांकाचा गोलंदाज आहे. याशिवाय त्यानं कसोटी क्रिकेटमध्ये सहा शतकं आणि चौदा अर्धशतकंही झळकावली आहेत. त्यानं एकशे सोळा आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यांमध्ये एकशे छप्पन्न तर टी ट्वेंटी सामन्यांमध्ये बहात्तर बळी घेतले आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतरही आपण व्यावसायिक टी ट्वेंटी क्रिकेट खेळत राहणार असल्याचं अश्विननं जाहीर केलं आहे. स्लोव्हेनिया इथं झालेल्या अठरा वर्षांखालील जागतिक फिडे स्पर्धेत भारताचा बुद्धिबळपटू ग्रँडमास्टर प्रणव व्यंकटेश यानं युवा रॅपिड आणि ब्लिट्स या दोन्ही स्पर्धांचं विजेतेपद पटकावलं. रॅपिड प्रकारात त्यानं साडेनऊ गुणांची कमाई करत सुवर्णपदक पटकावलं. या प्रकारात त्याच रशियाचा त्याचा रशियाचा प्रतिस्पर्धी रशियाचा अलेक्झांडर यानं नऊ गुणांसह रौप्य तर युक्रेनच्या रोमन यानं साडेसात गुणांसह कांस्य पदक पटकावलं. आमिर खान निर्मित आणि किरण राव दिग्दर्शित लापता लेडीज हा चित्रपट ऑस्कर पुरस्काराच्या शर्यतीतून बाहेर पडला आहे. हा चित्रपट सत्त्याण्णवव्या अकादमी पुरस्कारासाठी बेस्ट इंटरनॅशनल फीचर गटामध्ये भारताकडून अधिकृतरित्या पाठवण्यात आला होता. मात्र अंतिम पंधरा चित्रपटांच्या यादीत या चित्रपटाचा समावेश होऊ शकला नाही. हिंदी भाषेत चित्रित केलेल्या ब्रिटिश भारतीय संतोष या चित्रपटानं पंधरा चित्रपटांच्या यादीत स्थान मिळवलं आहे. पण हा चित्रपट ब्रिटनकडून सादर होत आहे. ऑस्कर पुरस्कार सोहळा दोन मार्च दोन हजार पंचवीसला होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबतच्या विधानावरून गदारोळ झाल्यानं आज संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब.
विधानपरिषदेच्या सभापतीपदासाठी महायुतीचे उमेदवार राम शिंदे यांचा एकमेव अर्ज दाखल. बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट मालिकेतला ब्रिस्बेन इथं झालेला तिसरा कसोटी सामना अनिर्णित. भारताचा अष्टपैलू क्रिकेटपटू रविचंद्रन अश्विनची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. आणि लापता लेडीज हा चित्रपट ऑस्कर पुरस्काराच्या शर्यतीतून बाहेर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.